काल दिनांक 28 फेब्रुवारीच्या रात्री ठाणे शहरामध्ये सशस्त्र गुंडांच्या टोळीचा धिंगाणा. हातात तलवारीसारखी शस्त्रे घेऊन रात्रभर माजवला होता गदारोळ. गुंडांच्या या टोळीने रात्रभर माजवली होती दहशत. ठाणे शहरातील लोकमान्य नगर, इंदिरा नगर, ज्ञानेश्वर नगर, वागळे इस्टेट आणि वर्तक नगर येथे तलवारी घेऊन सशस्त्र गुंडांच्या गटाने दहशत पसरवली होती. रात्री उशिरापर्यंत सुरू होता हा धिंगाणा. सशस्त्र गुंडांच्या टोळीचा हा दहशतवादी प्रकार सीसी कॅमेऱ्यामध्ये झाला कैद. सीसी कॅमेरा फुटेजच्या आधारावरती पोलिसांकडनं संशयितांची करण्यात आली ओळख. पोलीस तपासानुसार संशयितांची ओळख सागर दर्वे उर्फ मोदक, अजय जगताप उर्फ अज्जू, लड्डू आंधा, अप्पा चौगुले, बबली म्हात्रे आणि सचिन राय अशी या गुंडांची नावे आहेत. हे सर्व गुंड वागळे इस्टेट परिसरातील हद्दपार केलेले आरोपी असल्याचे वृत्त आहे. पोलीस अधिकारी या घटनेची चौकशी करत आहेत आणि पुढील कारवाई अपेक्षित आहे. ठाण्यामध्ये काल रात्री सशस्त्र गुंडांच्या टोळीने घातला होता धुमाकूळ. हातात तलवारीसारखी भयानक शस्त्रे घेऊन दहशत पसरवण्याचा करत होते प्रयत्न. अनेक ठिकाणी मारहाण देखील केल्याचे सीसी कॅमेरा फुटेजेसमध्ये पाहायला मिळत आहे.